मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण दिवाळी स्पेशल Karanji Recipe पाहतोय. तर ही रेसिपी एकदम साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे आणि विशेष म्हणजे ही Karanji Recipe आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. ही करंजी संपेपर्यंत खुसखुशीत राहते. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण इथे करंजीचे वरचे आवरणासाठी पीठ मळून घेऊयात. तर इथे मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. आता मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मी मैदा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि मी इथे 4 चमचे तेल घातलेलं आहे गरम करून. तर कडकडीत असं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि सगळ्या पिठाला हे तेल आपल्याला चांगल्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा मळत असताना, याचं पीठ मळत असताना आपल्याला हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. सैल असं नाही करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि आता हे एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आता आपण इथे करंजीचे आतले सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आता इथे मी 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे आता तीळ कमी गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ आपल्याला भाजत असताना हे कमी गॅसवरतीच भाजायचे आहेत, जास्त असे आपल्याला लाल नाही करायचे आहेत. कमी गॅसवरती अगदी हलकेसे कलर चेंज होईपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर सतत असं आपल्याला या तिळांना हलवायचं आहे, कारण तीळ हे लगेच तडतडतात आणि हे कढईच्या बाहेर उडतात. त्यामुळे कमी गॅसवरती हलक्या हाताने याला चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपले तीळ छान असे भाजलेले आहेत आणि आता हे भाजल्यानंतर आपण याला साईडला काढून घेणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीने आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. जास्त जर लाल भाजले तर मग करपट असा याचा वास येतो. आता हे थंड करण्यासाठी साईडला ठेवूयात. आता त्याच कढईमध्ये मी इथे खोबरं घेतलेलं आहे. तर इथे खोबरं मी 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे. तर इथे मी बारीक असं खोबरं घेतलेलं आहे. तर आता खोबरंसुद्धा आपल्याला इथे कमी गॅसवरती छान असा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त पण याला लाल नाही करायचं आहे. जास्त जर आपण लाल भाजलं तर खोबऱ्याचा करपट वास आपल्या करंज्यांमध्ये येतो. तर आता आपण याला थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवूयात. तर मी इथे खोबरं एका ताटामध्ये थंड होण्यासाठी साईडला काढून घेतलेलं आहे. खोबरं आपलं थंड झालं की यामध्ये आपण तीळसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. तर हे दोन्ही आपल्याला खोबरं आणि तीळ चांगले असे याला थंड होऊ द्यायचं आहे. आता हे दोन्ही थंड झालं की यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. तर साखर वाटतानाच यामध्ये मी वेलचीसुद्धा घातली होती. तर आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर मी इथे बारीक कट करून थोडे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला याच्यामध्ये घालून हे चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर हे पूर्णपणे मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला घालायचं आहे, नाहीतर आपलं सारणाला पूर्ण पाणी सुटतं, सारण ओलं होतं. तर हे पहा, मस्त आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे साईडला ठेवूया आणि पीठ आपलं कसं तयार झाले ते पाहूया. हे पहा, मस्त आपलं पीठसुद्धा करंजीचं भिजलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि आता आपण याला लाटून घेऊया. तर जेवढं छोटं होईल तेवढं आपल्याला याला बारीक असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपण पातळ पोळी बनवणार ना तेवढी आपली करंजी छान आणि खमंग खुसखुशीत होते. तर आता पोळी लाटून घेतलेली आहे आणि मी साच्यामध्ये करंजीसुद्धा बनवून घेत आहे. तर साच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हातावरती सुद्धा बनवू शकता. तर मी इथे साच्याच्या साहाय्याने करंजी बनवत आहे. तर याला चांगलं असं दाबून घ्यायचं आहे आणि साईडचं काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपली करंजी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. तर करंजी बनवल्यानंतर पण एका सुती कापडावर किंवा मग पेपरवरती ह्या ठेवायच्या आहेत आणि याला सर्व करंज्या बनेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. जर आपण अशाच उघड्या ठेवल्या तर करंज्या सुकतात आणि त्या तेलामध्ये फुटतात, त्यामुळे शक्यतो याला झाकूनच ठेवायचं आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल सुरुवातीला आपल्याला लो टू मीडियमवरतीच गरम करून घ्यायचं आहे, जास्त असं कडकडीत नाही करायचं.
मीडियम गॅसवरच या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून करंज्या ह्या छान अशा रंगावरती तळल्या जातात. जर आपण जास्त फ्लेम ठेवली तर त्या बाहेरून लाल होतात आणि आतून कच्च्या राहतात. तर एक बॅच आपली तळून झालेली आहे, दुसरीसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर लक्षात ठेवायचं आहे, मीडियम गॅसवरतीच या करंज्या तळायच्या आहेत. मस्त आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण किती सुंदर असा सुरेख असा रंगसुद्धा आलेला आहे. तर आपण दोन बॅचमध्ये या करंज्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, एकदम खमंग आणि खुसखुशीत आतपर्यंत ही करंजी बनून तयार होते. आणि विशेष म्हणजे ही महिनाभर अशीच खुसखुशीत करंजी राहते, नरम पडत नाहीत. तर मी सर्व करंज्या इथे तळून घेतलेल्या आहेत आणि एक करंजी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ही करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. तर हे पहा, मस्त आपली करंजी खुसखुशीत झालेली आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने आजची रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि विशेष म्हणजे ही करंजी महिनाभर अशीच राहते. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.